रोड देवळाली गाव राजवाडा येथील विहाराचं त्रिरत्न बौद्ध महासंघ यांच्या माध्यमातून मा धम्मदिना हे नामकरण करण्यात आलं सुरुवातीला त्रिशरण पंचशील घेण्यात येऊन उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला यानंतर भगवान गौतम बुद्धांवर प्रवचन आयोजित करण्यात आलं धम्मदिना म्हणजे काय तर प्राचीन भारतात बुद्धांच्या जीवनकाळात पूर्व सहाव्या शतक गौतम बुद्धांच्या जीवनकाळातील सुरुवातीच्या बौद्ध काळातील एक प्रमुख महिला बौद्ध भिक्षू होती एक प्रबुद्ध भिक्खूंनी ज्याच्या ज्ञानानं आणि अज्ञापन क्षमतेनं तिला बुद्धांकडून सर्वोच्च प्रशंसा मिळवून दिली धम्मदिनाचा विवाहित स्त्रीपासून ज्ञानी भिक्षुकांपर्यंतचा प्रवास बुद्धांच्या शिकवणींच्या परिवर्तनकारी शक्तीवर प्रकाश टाकतो तिची कहाणी अधोरेखित करते की ज्ञान सर्वांसाठी उपलब्ध आहे लिंग किंवा सामाजिक स्थिती काहीही असो बुद्धांनी भिक्षूंमध्ये अग्रगण्य शिक्षिका म्हणून तिला मान्यता दिल्यानं सुरुवातीच्या बौद्ध समुदायात महिलांचा दर्जा उंचावला भावी पिढ्यांना महिला साधकांना प्रेरणा मिळाली या हेतूनं आदर्श असे धम्मदिना हे नामकरण करण्यात आलं या कार्यक्रमाचं आयोजन सिद्धार्थ एकता महिला मंडळ तसंच सिद्धार्थ एकता मित्र मंडळ देवळाली गाव राजवाडा नाशिकरोड यांनी केलं होतं आरबी न्यूज साठी पांडुरंग भांगरे नाशिकरोड